तर आणखी एक महत्त्वाची बातमी येते. अखेर तहव्वूर राणा याला भारतात आणण्यात यश आलेलं आहे. तहव्वूर राणा याला दिल्लीत एनआयए कोठडीत ठेवण्यात आलेला आहे. दिल्लीतून मुंबईत आणून राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. पण पाहतोय तहव्वूर राणा हा मुंबई 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील मुख्य सूत्रधार आहे. लष्कर ए तोयबाचा तो सक्रिय कार्यकर्ता आहे. सध्या तो अमेरिकेत होता, मात्र अमेरिकेतनं त्याला भारतात आणण्यात भारताला यश आलेलं आहे. अखेर तहव्वूर राणा आता भारतीय न्यायव्यवस्थेच्या कक्षेत आलेला आहे आणि आता त्याप्रमाणेच तहव्वूर राणा याच्यावर खटला चालवला जाणार आहे. दिल्लीतून त्याला मुंबईत आणण्यात येणार आहे आणि मुंबईत आणून त्याच्यावर खटला चालवण्यात येणार आहे. तसंच मुंबई आणि दिल्ली या दोन ठिकाणी त्याच्या कारागृहासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कारागृहांमध्ये त्याच्या कोठडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मुंबईत जर तहव्वूर राणा याला आणणार असतील तर मुंबईत त्याला ठेवण्यात येणार आहे आर्थर रोड कारागृहात, जिथे अजमल कसाब याला ठेवलं होतं तिथेच तहव्वूर राणा याला ठेवलं जाणार आहे. त्याला मुंबईत आणलं जाणार आहे आणि मुंबईतच त्याचा खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय तहव्वूर राणा याला अखेर भारतात आणण्यात भारतीय सरकारला यश आलेलं आहे, भारतीय यंत्रणांना यश आलेलं आहे आणि आता त्याला कदाचित दिल्लीतून मुंबईत आणण्याची शक्यता आहे आणि मुंबईत तहव्वूर राणा याच्यावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. आपण पाहतोय तहव्वूर राणा याला आणलं गेलेलं आहे दिल्लीमध्ये आणि दिल्लीमधनं त्याला मुंबईत आणलं जाईल आणि मुंबईत त्याच्यावर खटला चालवला जाईल. तर तहव्वूर राणा हा अमेरिकेत होता, अमेरिकेच्या तुरुंगात होता आणि अमेरिकेत त्यानं खरं तर अमेरिकन सर्वोच्च न्यायालयानं त्याची याचिका जी आहे फेटाळली होती. आजारपणाचं कारण त्याने पुढे केलं होतं. तसंच आपल्याला भारताच्या स्वाधीन करू नये असं सुद्धा तहव्वूर राणा यानं म्हटलं होतं. मात्र अखेर अमेरिकन कोर्टानं त्याची ही याचिका फेटाळली आणि त्याची ही विनंती फेटाळली आणि त्याला भारतात आणण्याचा मार्ग मोकळा झाला आणि अखेर तहव्वूर राणा याला भारतात आणण्यात भारतीय यंत्रणांना यश आलेलं आहे.
तहव्वूर राणा हा मुंबईच्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातला मुख्य सूत्रधार आहे. त्याला भारतात आणण्यात आलेला आहे. चेतन किर्तत आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहे. चेतन, तहव्वूर राणा याला मुंबईत आणण्याची शक्यता आहे आणि मुंबईतच त्याला 26/11च्या या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात त्याच्यावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. काय सांगशील?
नक्कीच स्नेहा, 26/11 मुंबईमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता या हल्ल्यातील मुख्य आरोपी जो आहे तहव्वूर हुसेन राणा याला अखेर भारतात आणण्यात आलेला आहे आणि त्याला घेऊन येणारं खास विमान जे आहे ते आज दिल्लीमध्ये जे आहे ते पालम विमानतळावर जे एअरफोर्सचं बेस आहे या ठिकाणी उतरणार आहे. यानंतर त्याला विमानावरून थेट राष्ट्रीय तपास संस्थेच्या म्हणजे NIAच्या मुख्यालयात घेऊन जाण्यात येणार आहे आणि तिथे तपास संस्थांकडून त्याची चौकशी जी आहे ती देखील केली जाणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या आपल्या समोर येते आहे. आणि यानंतर मुंबई पोलीस जे आहेत ते तहव्वूर राणाचा ताबा जो आहे तो घेण्याची शक्यता वर्तवली जाते आहे आणि तहव्वूर राणा त्यानंतर मुंबईत देखील आणण्याची माहिती जी आहे ती मिळते.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल चेतन. तर आपण पाहतोय तहव्वूर राणा याला मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी मुंबईत आणलं जाण्याची शक्यता आहे. त्याला मुंबईत आणलं जाणार आहे आणि मुंबईतच त्याच्यावर खटला चालवण्यात येणार आहे. भारताच्या इतिहासातील काळा दिवस असलेल्या 26 नोव्हेंबर 2008 सालच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड आहे तहव्वूर राणा आणि त्याला तब्बल 15 वर्षांनी आज भारतात आणण्यात आलेला आहे. भारतात त्याचं प्रत्यार्पण करण्यात आलेलं आहे. सध्या तो दिल्लीत आहे आणि दिल्लीतून त्याला मुंबईत आणण्यात येणार आहे आणि मुंबईत त्याच्यावर 26/11च्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भातला खटला चालवण्यात येईल.